नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आमचे हदगाव तालुका प्रतिनिधी विकास राठोड यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की भानेगाव ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करण्यासाठी गेल्या सात दिवसापासून हदगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू असून उपोषणकर्ते ग्रामपंचायत सदस्य प्रशांत सिंगनवाड यांनी दिलेली माहिती जाणून घेऊया.
हदगाव तालुक्यामध्ये भानेगाव ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायतमध्ये अ, मोठ्या प्रमाणामध्ये दलित वस्तीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत काही ग्रामस्थ हदगाव तालुक्यातील अ, तहसील कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसले आहेत.
दिव्यांग.
या ठिकाणी दिव्यांगाचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी अ, फार मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेला आहे. दिव्यांगाचा जो निधी आहे तो सुद्धा त्यांना वाटप करण्यात आलेला नाही असा त्या त्यांचा आरोप आहे उपोषणकर्त्याचा.
राखीव.
नेमकी काय घडामोड झालेली आहे भानेगावमध्ये, नेमकं काय अं, दलित वस्तीचा निधीचा काय भ्रष्टाचार झाला का, असे असंख्य मुद्दे घेऊन जे उपोषणकर्ते प्रशांत सिंगनवाड आहेत आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आज गेले सात दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. नेमका त्यांचा विषय काय आहे, त्यांनी अं, कशा बाबतीत अं, उपोषण धरलेलं आहे आणि त्यांना अं, त्यांना काय घटनाक्रम माहीत आहे, या उपोषण करताना आपण आता संवाद साधणार आहोत. माझ्यासोबत उपोषणकर्ते प्रशांतजी सिंगनवाड आहेत, जे की ग्रामपंचायत सदस्य आहेत. अ, त्यांच्यासोबत आपण आज अ, बातचीत करणार आहोत. आपण त्यांच्या या उपोषणाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत, तर आपण त्यांना प्रश्न विचारू नेमकं त्यांची अ, काय भूमिका असणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपण जे उपोषण केलेलं आहे तर ते कशा संदर्भात आहे?
हम्म, ग्रामपंचायत ज्या आमच्या इथे विकास कामे झालेले आहेत दोन हजार चोवीस आपल्या एकवीस ते चोवीसच्या सव्वीसच्या दरम्यान, ते कामे कुठेतरी बिना जिओ टॅगिंगचे फोटो अपलोड करून पास केलेले बिल आहेत किंवा मग अलग अलग योजनेतून एकाच कामावर अलग अलग योजनेत बिल एकाच कामावर दोन दोन उचललेले असं आहे. अजून पंधरा वित्त आयोगातून जे निधी असते ते राखीव निधी जे पाच टक्के आहे ते दिव्यांग बांधवाला काही प्रमाणात वाटप झालेलं आहे एक ते दोन वेळेस, त्याच्यात ते बी काही लाभार्थ्यांना मिळालंच नाही आजपर्यंत. तरी माझी इच्छा आहे की या पाच वर्षात जेवढा त्यांचा राखीव निधी असेल ते तात्काळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावा आणि त्यांना न्याय देण्यात यावा. आणि माझ्या उपोषणाचा सातवा दिवस आहे तरी अद्याप हदगाव पंचायत समिती प्रशासनाकडून कुठलीही दखल नाही. हा हदगाव प- प- पंचायत समिती प्रशासन जे आहे ते त्यांना आपल्या भानेगाव ग्रामपंचायतींना पूर्ण पाठीशी घालण्याचं काम करत आहे. मी ऑनलाईनच्या माध्यमातून जिओ टॅगिंगच्या असतील किंवा ऑनलाईन बिला असतील, अं, शासन अधिकृत ऍपच्या माध्यमातून मी अं, हदगाव पंचायत समितीला दाखल सुद्धा केलेलं आहे. त्या आधारावर तुम्ही अं, चौकशी करा आणि चौकशी मला एम बी बिल, चेकबुक आणि जे ठराव का परत आहेत ते मला देण्यात यावे म्हणून दोन महिन्यापासून मागील अं, पत्रव्यवहार केले, पण ते आजपर्यंत मला मिळालं नसल्यामुळे मला उपोषण चालू करावं लागलं.
अ, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा जे अल्पसंख्याक निधी जे आहे, जे दलित वस्तीचा निधी आहे, हा फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात भ्रष्टाचार होत असतो. आणि आपण सुद्धा या भानेगावमध्ये असा प्रश्न उपस्थित केला की दलित वस्तीचा निधीचा फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला, तर या निधीबद्दल आणि या कामाबद्दल आपण काय सांगणार आहात?
त्या निधीमध्ये माझं असं म्हणणं आहे की काही कामं असे झालेले मी स्पष्टपणे सांगतो की दलित वस्तीत निधी जे खर्च झाला ते कुठंतरी कागदोपत्री झाला असा माझा शंभर टक्के संशय आहे. तर ते कटोरा आपलं त्या दलित समाजातील जे वस्तीतले लोक आहेत त्यांच्या समोर सम समक्ष जाव चौकशी अधिकाऱ्याने त्यांचे लेकरा बाळा सगट महिला सगट त्यांच्या समक्ष काम कुठं झालं आणि कुठं नाही झालं याची लेखी स्वरूपात तक्रार जाब घेऊन चौकशीमध्ये अहवाल सादर करावा आणि बिल आणि एम बी आणि सर्व घेऊन पुरावे काम कुठं केलं आणि कोण्या पद्धतीने केलं आणि कुठं झालं हे पुरावे सहित देण्यात सर्वांच्या समोर यावे.
आज आपल्या आमरण उपोषणाचा जे सातवा दिवस आहे, तर या सात दिवसामध्ये हदगाव जे प्रशासन आहे हदगावचं, तहसीलदार असतील, पंचायत समिती बीडीओ साहेब असतील किंवा आणखीन उपविभागीय अधिकारी असतील, तर हे यांनी आपल्याला भेट दिली का, त्यांच्यासोबत काही चर्चा झाली का?
नाही, त्यांनी भेट दिली नाही मला स्वतः येऊन, पण त्यांचे प्रतिनिधी वाट लावले होते त्यांनी. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी पत्र दिले, तहसीलदार साहेबांना परवा दिवशी पत्र दिलेलं आहे, त्यामध्ये आदेश असे दिले, तहसीलचे तीन मुद्दे त्यांनी नमूद केलेले आहेत, आदेश दिलेले आहेत त्यांनी. तर राहिला प्रश्न पंचायत समितीचा, पंचायत समिती आजपर्यंत बीडीओ साहेब इथं यायले पण उपोषणाला भेट सुद्धा दिली नाही आज येऊन. माझं म्हणणं असं आहे की त्यांना काय राजकीय दबाव आहे किंवा कोणाचं वैयक्तिगत काही आहे किंवा मग त्यांना संगनमत करून यांची सगळ्याची हे चालू आहे असं मला संशय येत आहे.
या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी विविध प्रश्न घेऊन या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ग्रामपंचायत सदस्य असताना सुद्धा प्रशासनाने कोणतेही याकडे त्यांना भेट दिली नाही, कोणतीही चर्चा केली नाही आणि विशेषतः जो अपंग निधी आहे याबाबत सुद्धा या ठिकाणी कोणताही उलगडा झाला नाही. आपण पाहू शकता की या आमरण उपोषणामध्ये जे आहेत ते उपोषण करते आणि त्यांच्यासोबत जे अपंग व्यक्ती आहेत ते आपण पाहू शकता. या अपंग व्यक्तीला आपण प्रश्न विचारू की नेमके त्यांना काही जे अपंग निधी आहे ते भेटला का? माझ्यासोबत अपंग आहेत बावडे.
बोला सुद्धा करा, बोला निवांत बोला, बोला. काही नाही ना, बोला, भिऊ नका.
बोला बोला, तुम्हाला पैसे भेटले की नाही सांगा.
तुम्हाला पैसे भेटले का बोला.
तुम्हाला जे अपंग निधीचा जे आहे ते आपल्याला काही पैसे भेटले का अपंग निधीचा जो असतो ग्रामपंचायत?
ठाकरे या पुढे, ठाकरे हा बोला ठाकरे.
पैसे भेटले नाही, पाच वर्ष झाले, एक रुपया आम्हाला भेटलेला नाही आणि ग्रामसेवक आम्हाला काही येऊन भेट देत नाही, काय नाही, कोणता ग्रामसेवक आम्हाला काही माहित नाही. जे कार्यकर्ते आहेत त्याला हजार के म्हणलो मी बा आमचा अपंगाचा निधी द्या ना, ते म्हणाले तुमचा निधीच आला नाही, तुम्ही काही वेळा पासबुक आधार द्या, तुम्हाला आम्ही टाकून देतो. आले की पुन्हा सहा महिन्याला भेटलो त्याला की त्याला म्हणलो बा अपंगाची निधी टाका ना, सगळ्या गावाला भेटायला आम्हाला नाही तर तर ते म्हणाले आलेच नाही, आले की तुमच्या खात्याला परत. अजून काही पाच वर्ष झाला आम्हाला एक रुपया भेटला नाही, काही नाही. जेव्हा ते गणेशराव शिंगणवाड होते तेव्हा मागे त्याने आपल्याला पैसे देत गेले पाच वर्षाखाली.
हो.
या ठिकाणी आपण पाहू शकता की अपंगाचा जो निधी आहे हा निधी जे मिनी मंत्रालय सुद्धा या महाराष्ट्र अ, च्या धर्तीवर झालेला आहे आणि अपंगाला विविध योजनेच्या माध्यमातून ताबडतोब अ, सरकारी नियम आहे की त्यांना सर्व सुविधा मिळायला पाहिजे, परंतु इथल्या हदगाव तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्राच्या कोणत्याही अपंग व्यक्तीला या ठिकाणी कोणती निधी देण्यात येते की नाही हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. प्रशासनाने या आमरण उपोषणाकडे जातीने लक्ष देऊन याच्या जे काही अ, मूलभूत प्रश्न आहेत तर त्याच्याकडे त्याचं निराकरण करावं.
परस्पर.
अ, या ठिकाणी अ, त्यांनी जो प्रतिक्रिया दिली आपल्या चॅनलच्या माध्यमातून तर अ, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.